रामकृष्ण हरी. या भागामध्ये आपण नवरात्रीचे नऊ रंग आणि या सणाचं पौराणिक महत्त्व यात नक्कीच काय संबंध आहे हे पाहणार आहोत. कारण आपण आता पाहतो आहे की प्रत्येक ठिकाणी नवरात्रीच्या कलर दररोज आपण तेच घातले पाहिजे याविषयी सगळीकडे जे फॅड आलेलं आहे त्याच्या मागे फक्त आणि फक्त त्यांचा स्वतःचा मोठ्या मोठ्या उद्योजकांना बिझनेस करायचा पडलेला आहे. कारण नवरात्रीचे नऊ रंग हे देवीच्या रूपाशी जोडले जातात आणि प्रत्येक रूप हे देवीचे एक विशिष्ट रंग त्या देवीला समर्पित आहे. परंतु हे रंग केवळ सजावटीसाठी नाही, तर त्यामागे काय सखोल अर्थ आहे, त्यामध्ये देवीच्या शक्तीचा गौरव दडलेला आहे, तर ते आपण ह्या भागामध्ये पाहणार आहोत. त्या दिव आपण प्रत्येक दिवशी रंग नाही घातला तरी चालेल, परंतु आपल्या त्या रंगामागे दडलेल्या शक्तीचा गौरव आपण प्रत्येक दिवशी नक्कीच केला पाहिजे. प्रत्येक दिवसाचा रंग त्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवीच्या गुणाचं आणि शक्तीचं प्रतीक असतो. उदाहरणार्थ पहिला दिवस शैलपुत्री देवीचा, तिला पांढरा रंग समर्पित आहे, जो शांतता आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे लाल रंग हा शक्ती आणि शौर्याचं प्रतीक मानला जातो, जो देवीच्या उग्र रूपांची आठवण करून देतो. हे रंग केवळ धार्मिक विधींचा भाग नाहीत, तर ते निसर्ग आणि मानवी जीवनातील विविध भावना आणि ऊर्जेचं प्रतिनिधित्व करतात. प्रत्येक रंग विशिष्ट ग्रहाशी आणि त्याच्या सकारात्मक ऊर्जेशी देखील जोडलेला आहे. म्हणून नवरात्रीच्या दिवसानुसार कपडे फक्त घालण्याची परंपरा करू नका. त्या दिवशी आपण देवीचा आशीर्वाद आणि सकारात्मक ऊर्जा कशी मिळेल याकडे आपण पाहिलं पाहिजे. चला तर मग पाहूया देवीच्या ह्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक म्हणून त्या दिवसासाठी खास रंग ठरवला गेला आहे. हे रंग केवळ कपड्यापुरते मर्यादित नाहीयेत, तर ते त्या देवीच्या स्वरूपाचे, तिच्या पौराणिक कथेचं प्रतिनिधित्व करतात. आणि या नऊ दिवसाचे नऊ रंग देवीनुसार महत्त्व खालीलप्रमाणे दिलेले आहे. शैलपुत्री पांढरा रंग, प्रतीक शुद्धता आणि शांती. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. ती हिमालय पर्वताची कन्या मानली जाते. पांढरा रंग शुद्धता, शांती, मांगल्य आणि पावित्र्याचे प्रतीक. तिच्या या स्वरूपात शांतता आणि निर्मळता दिसते. पौराणिक कथेनुसार शैलपुत्री ही माता पार्वतीचा पहिला अवतार आहे. ती हिमालयाची कन्या असल्यामुळे शैलपुत्री ओळखली जाते. पांढरा रंग तिच्या शांत निष्पाप स्वरूपाचे प्रतीक आहे. तिने कठोर तपश्चर्या करण्यापूर्वी तिचे स्वरूप अत्यंत अत्यंत शांत आणि शुद्ध होते, म्हणून या पूजे दिवशी पांढऱ्या रंगाचा वापर केला जातो आणि जो या शांतता आणि पावित्र्य दर्शवतो. ब्रह्मचारिणी लाल रंग, कठोर तपस्या, ह्याचं प्रतीक कठोर तपस्या. ब्रह्मचारिणी हे देवी पार्वतीचं दुसरं रूप आहे. तिने कठोर तपस्या करून भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी हे रूप धारण केलं आणि या तपस्येदरम्यान तिने हजारो वर्ष कठोर नियम पाळले आणि ज्यामुळे तिच्या शरीरात प्रचंड ऊर्जा निर्माण झाली. लाल रंग शक्ती, तपस्या आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. तिच्या असीम जिद्दीचे आणि कठोर तपस्येचे प्रतिनिधित्व हा लाल रंग करतो. चंद्रघंटा, चंद्रघंटा निळा प्रतीक आहे शांतता. चंद्रघंटा देवीचे तिसरे रूप तिच्या कपाळावर असलेल्या चंद्रकोरेमुळे ओळखले जाते. ही चंद्रकोर शांततेचे आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. जेव्हा देवीने राक्षसांचा संहार करण्यासाठी उग्र रूप धारण केले तेव्हा ती शांत आणि सौम्य कशी राहू शकते हे दाखविण्यासाठी तिच्या कपाळावर चंद्रकोर आणि निळा रंग आकाशाप्रमाणे असीम शांतता आणि स्थिरतेचे प्रतीक. कुष्मांडा पिवळा रंग प्रतीक सृष्टीची निर्मिती. असे मानले जाते की जेव्हा संपूर्ण विश्व अंधारात बुडालेले होते तेव्हा कुष्मांडा देवीने आपल्या हास्याने या विश्वाची निर्मिती केली. कुष्मांडा म्हणजे ज्याने विश्वाची निर्मिती केली. पिवळा रंग प्रकाश, ज्ञान आणि उत्साहाचे प्रतीक आहे. हा रंग देवीच्या सृष्टी निर्माण करण्याच्या शक्तीचे, ज्ञानाचे प्रतिनिधित्व करतो, ज्यामुळे विश्वात प्रकाश आला. स्कंदमाता हिरवा रंग याचं प्रतीक आहे मातृत्व आणि निसर्ग. स्कंदमाता हे देवी पार्वतीचं रूप आहे, ज्यात ती आपल्या बाल कार्तिकेयाला स्कंद म्हणून मांडीवरती घेऊन बसलेली आहे. हिरवा रंग मातृत्वाचे, निसर्गाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. ज्याप्रमाणे माता आपल्या मुलाचे पालनपोषण करते त्याचप्रमाणे हा रंग निसर्गाचे आणि जीवनातील वाढीचे प्रतिनिधित्व करतो. या कथा आणि त्यातील रंगांचा संबंध आपल्याला हेच दर्शवतो की नवरात्रीतील प्रत्येक दिवस केवळ धार्मिक विधी नाही, तर देवीच्या विविध रूपातील सामर्थ्य आणि गुणांचा सन्मान आहे. कात्यायनी देवी सहावा राखाडी प्रतीक आहे धैर्य आणि सामर्थ्य. महिषासुर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी देवतांनी आपल्या तेजातून देवी दुर्गा दुर्गेची निर्मिती केली आणि हेच रूप कात्यायनी म्हणून ओळखले जाते. असे मानले जाते की तिने कात्यायन ऋषींच्या आश्रमात जन्म घेतला आणि म्हणून तिला कात्यायनी हे नाव मिळाले. राखाडी रंग हा धैर्य, संतुलन आणि शत्रूंचा नाश करण्याचे प्रतीक आहे. हा रंग दर्शवतो की देवी कुठल्याही वाईट शक्तींचा सामना करण्यासाठी नेहमीच तयार असते.
सातवा कालरात्री, नारंगी रंग, प्रतीक आहे उत्साह आणि परिवर्तन. कालरात्री हे देवी दुर्गेचे सर्वात उग्र भयंकर रूप आहे. तिने रक्तबीज नावाच्या राक्षसाचा संहार करण्यासाठी हे रूप धारण केले. जेव्हा रक्तबीजाच्या रक्ताचा एकही थेंब प जमिनीवर पडला की त्यातून हजारो रक्तबीज निर्माण होत होते, तेव्हा देवीने आपले हे रूप धारण करून त्याच्या रक्ताचा प्रत्येक थेंब प्राशन केला. नारंगी रंग हा उत्साह, ऊर्जा, सकारात्मक बदलांचे प्रतीक आहे. हा रंग नकारात्मक शक्तींचा नाश करून जीवनात नवीन ऊर्जा आणतो. महागौरी आठवा दिवस मोरपंखी रंग, प्रतीक सौंदर्य आणि कृपा. अतिशय कठोर तपस्या केल्यामुळे पार्वती मातेचा रंग काळा पडला होता. शिवाने जेव्हा तिला स्वीकारले तेव्हा तिच्या तपस्येने प्रसन्न होऊन त्यांनी गंगेच्या पाण्याने तिचा अभिषेक केला आणि यामुळे तिचा रंग पुन्हा गौरवर्ण झाला. म्हणून तिला महागौरी, महान गौरी असे म्हणतात. मोरपंखी रंग हा सौंदर्य, शांतता आणि निर्मळतेचं प्रतीक आहे. हा रंग दर्शवतो की कठोर तपस्येनंतर यश, सुंदरतेचा अनुभव मिळतो. सिद्धिदात्री नववा दिवस गुलाबी रंग, त्याचं प्रतीक आहे प्रेम आणि यश. सिद्धिदात्री हे देवीचे नववे आणि अंतिम रूप. सिद्धिदात्री म्हणजे सर्व सिद्धी प्रदान करणारी देवी. असे मानले जाते की भगवान शिवाने या देवीच्या कृपेने सर्व सिद्धी प्राप्त केल्या आणि म्हणूनच शिवाला अर्धनारी नटेश्वर म्हटले जाते. म्हणूनच शिवाला अर्धनारी नटेश्वर म्हटले जाते. भगवान शिवा शिवाच्या कृपेनेच सर्व सिद्धी प्राप्त झाल्यामुळे त्याला अर्धनारी नटेश्वर म्हटले जाते. गुलाबी रंग प्रेम, करुणा, दया आणि यशाचे प्रतीक आहे. हा रंग जीवनात परिपूर्णता, आनंद दर्शवतो, जो सर्व इच्छा पूर्ण झाल्यानंतर मिळतो. अशा प्रकारे प्रत्येक देवी तिचा रंग एक विशेष पौराणिक कथा, गुणधर्म आणि ऊर्जा दर्शवतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि हे रंग फक्त त्या दिवशी घालण्यापुरते न वापरता आपल्याकडे घरात जरी एखादी त्या रंगाची साडी असली तरी आपण घालू शकतो, कारण दरवर्षी हे नवीन साड्या घेण्याचं म्हणजे हे उद्योजकांचं नवीन काढलेलं फॅड, तुम्ही याला कुठेतरी पूर्णविराम द्यावा, हा त्यामागचा शुद्ध निर्मळ हेतू आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रामकृष्ण.